साडी नेसणारी, कपाळावर गोल टिकली लावणारी अशी भारतीय स्त्री म्हटली की तिचं गृहिणीचंच रूप आपल्या सर्वांच्या नजरेसमोर येतं. पण हाच भारतीयांचा पूर्वापार समज मोडणाऱ्या काही मोजक्याच महिला असतात, ज्या पुरुषांचं वर्चस्व असणाऱ्या क्षेत्रात आपली छाप सोडतात आणि अभूतपूर्व कामगिरी करतात. अशापैकीच एक स्त्री म्हणजे डॉक्टर टेसी थॉमस, ज्यांना केवळ भारतच नाही तर संपूर्ण जग मिसाईल वुमन म्हणून ओळखतंय. मिसाईल वुमन असलेल्या या डॉक्टर टेसी थॉमस यांचा जन्म एप्रिल एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये केरळमधील आलपुळा इथल्या एका सिरियन ख्रिश्चन कुटुंबात झाला. मदर तेरेसा यांच्या नावावरून त्यांचं नाव टेसी असं ठेवण्यात आलं. टेसी तेरा वर्षांची असताना त्यांच्या वडिलांना अर्धांगवायू झाला. त्यांची आई शिक्षिका होती. लहानग्या टेसीचं घर हे Thumba equatorial rocket launching station जवळ होतं. त्यामुळे लहानपणापासूनच क्षेपणास्त्रांनी तिला आकर्षित केलं होतं. अवकाशात झेप घेणाऱ्या क्षेपणास्त्रांना, उपग्रहांना पाहून तिला त्या क्षेत्राविषयी कुतूहल मिश्रित ओढ लागून राहिली होती. टेसी थॉमस यांचं शालेय शिक्षण एस टी मायकल शाळेतून पूर्ण झालं, तर उच्च माध्यमिक म्हणजे अकरावी बारावीचं शिक्षण त्यांनी एस टी जोसेफ गर्ल्स या महाविद्यालयातून पूर्ण केलं. गणित आणि भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स हे त्यांचे आवडीचे विषय. याच आवडीतून त्यांनी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये बीटेक केलं आणि पुण्यातील आर्मामेंट टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूटमधून गायडेड मिसाईल्स या विषयातून त्यांनी पदव्युत्तर पदवी मिळवली. त्यानंतर जवाहरलाल नेहरू टेक्नॉलॉजी या हैदराबाद इथल्या विद्यापीठातून त्यांनी मिसाईल गायडन्स या विषयात त्यांची पीएच डी प्राप्त केली. टेसी थॉमस यांच्यातील अफाट बुद्धिमत्ता हेरून doctor A P J Abdul Kalam यांनी त्यांचा समावेश अग्नि क्षेपणास्त्र प्रोजेक्टमध्ये केला. याच विश्वासाला पात्र ठरत स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या बळावर त्या तडक अग्नि क्षेपणास्त्र पाचच्या प्रोजेक्ट डायरेक्टर या पदावर जाऊन पोहोचल्या. तेव्हा त्यांनी एक इतिहासच घडवला. तेव्हापासून त्यांची ओळख मिसाईल वुमन म्हणून अख्ख्या देशाला झाली. बत्तीस वर्षांहून अधिक कार्यकाळात त्यांनी navigation, trajectory simulation, mission design अशा अनेक क्षेत्रात आपलं योगदान दिलंय आणि त्यांनी नेतृत्व केलेल्या अग्नी चार आणि अग्नी पाच या क्षेपणास्त्रांची उड्डाण चाचणी देखील यशस्वीरित्या सिद्ध केली आहे. डॉक्टर टेसी थॉमस यांना अनेक प्रतिष्ठित पुरस्कार देखील मिळाले आहेत, ज्यात दोन हजार एक मध्ये स्वयंनिर्भरतेतील उत्कृष्टतेसाठी डी आर डी ओचा अग्नी पुरस्कार, दोन हजार सात मध्ये उल्लेखनीय संशोधन आणि उत्कृष्ट तंत्रज्ञान विकासासाठी डी आर डी ओचा पुरस्कार, दोन हजार आठ मध्ये डी आर डी ओचा शास्त्रज्ञ पुरस्कार, दोन हजार अकरा मध्ये अग्नी चार साठी डी आर डी ओ कामगिरी उत्कृष्टता पुरस्कार, दोन हजार बारा मध्ये अग्नी पाच साठीचा पुरस्कार, दोन हजार बारा मध्ये सार्वजनिक प्रशासन आणि व्यवस्थापनातील उत्कृष्टतेसाठी लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय पुरस्कार, दोन हजार नऊ मध्ये महिला शास्त्रज्ञांसाठी श्रीमती चंदाबेन मोहनभाई पटेल औद्योगिक संशोधन पुरस्कार आणि दोन हजार बारा मध्येच मॅडम मेरी क्युरी महिला विज्ञान पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांचा समावेश आहे.
देश अधिक सुरक्षित करण्यासाठी अधिकाधिक लांब पल्ल्याची क्षेपणास्त्र विकसित करण्याच्या नवनवीन कल्पना आपण राबवत असतो. पण हे सगळं राबवत असताना आपण सगळं जागतिक शांततेसाठीच करतोय ह्याचं त्यांना चांगलंच भान आहे. प्रयत्नांना जर आपल्या आत्मविश्वासाची आणि प्रोत्साहनाची जोड मिळाली तर निश्चितपणे आपल्याला यशस्वी होता येतं. भारताने अण्वस्त्र क्षेत्रात केलेली प्रगती उल्लेखनीय असली तरी बदलत्या तंत्रज्ञानाच्या आधारे आपल्याला आणखी बराच पल्ला गाठायचा आहे असं टेसी थॉमस म्हणतात. तुम्हाला त्यांच्या या जगावेगळ्या प्रवासाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि बातम्यांच्या अपडेटसाठी Only Maniniला नक्की सबस्क्राईब करा.